अ, माझी भावना ही निस्वार्थी आहे आणि त्या भावनेतनं मी बरीच वर्ष आज अ, अ, आंतरराष्ट्रीय वेलफेअर असोसिएशन अ, मार्फत ह्या संस्थेने मला राष्ट्रीय अध्यक्ष परब साहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकून जे मला पदाचा जो मान दिला आहे त्या पदाला मान देऊन मी संस्थेचं नाव उज्ज्वल नक्कीच करेन. आणि त्याच्यानंतर माझा वाढदिवस हा पंधरा जानेवारी होता, तर तो अजूनपर्यंत माणसांचं माझ्यावर एक प्रेम म्हणून मी कातकरी समाजावर गेल्या वर्षीही केलेलं किंवा वीस वर्ष ही समाजसेवा करतच आहे आणि त्यांच्यासोबत माझी एक नाळ जुळलेली आहे. त्याच्यामुळे माझ्या वाढदिवसानिमित्त जाऊन मी त्यांच्याशी अ, त्यांना हळदी कुंकू समारंभ केला आणि अ, त्यांच्याशी आनंद द्विगुणित केलेला आहे मी. आणि त्यांच्या ज्या काय मागण्या माझ्याकडे संस्थेमार्फत त्यांनी माझ्याकडे केलेल्या आहे की आम्हाला पाण्याची मानसिकताई हे करा आणि आम्हाला स्वतःचं घर मिळवून द्यावा, त्याच्यामुळे मी हे संस्थेमार्फत सरकारपर्यंत पोचवण्याचं मी माझं काम करेन आणि माझ्या संस्थेने माझ्या पाठीशी असं खंबीरपणे उभं राहू हे केल्यानंतर मी त्यांचे नक्कीच अ, संस्थेचं पण नाव मोठं करेन. आणि अ, समाजसेविका म्हणून मी एवढंच काम नाही तर मी माझं हे समाजसेविका म्हणून मी काम करतच राहीन.